दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दीड वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पांडुरंग जाधव हे राहणार मुकुंदवाडी हे कामानिमित्त त्यांच्या मोटरसायकलवरून विष्णुनगर गल्ली नंबर पाच येथे आलेले होते. त्यांनी मोटरसायकल बाजूला लावून त्यांनी काम करण्यासाठी निघून गेले. काम करून परत आले असता त्यांना त्यांची मोटरसायकल त्या ठिकाणी मिळून आली नाही, म्हणून त्यांनी इतरच शोध घेतला, परंतु गाडी मिळून न आल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यावर जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांनी घटनास्थळाची आजूबाजू सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता एक इसम फिर्यादी यांची मोटरसायकल घेऊन जात असताना दिसून आला. त्या त्याचा शोध घेतला असता तो एम जी एम हॉस्पिटल या परिसरात मिळून आला. त्याला विश्वासात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव दिनेश मुखिया, वय तीस वर्ष, राहणार हर्सुल असे सांगितले. त्याला त्याच मोटरसायकलबद्दल विचार विचारणा केली असता त्यांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील फिर्यादी यांची चोरी केलेली मोटरसायकल पॅशन प्लस ही जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री मनीष कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वानखडे, पोलीस कॉन्स्टेबल गोरे व पोलीस कॉन्स्टेबल शेलार यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.